मयूर मंगल कार्यालय वसमत येथे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भव्य मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला हजारो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. या मेळाव्यामध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्यावर आमदार राजूभैया नवघरे यांनी कडाडून टीका केली. विधान परिषदचे आमदार राजेश विटेकर यांच्या उपस्थितीत दिनांक अठ्ठावीस तारखेला जनसंवाद यात्रा वसमत येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये येणार असून त्या अनुषंगाने आज कार्यकर्ता आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHARASHTRA TV EXPRESS प्रतिनिधी विद्या इंगोले, वसमत.
ज्येष्ठ मंडळींचे काम कोणत्या पद्धतीने झाले पाहिजे आणि त्या सगळ्यांना सन्मान कसा भेटला पाहिजे यासाठी आपण सगळेजण मिळून काम करत असतो. आज आमचे बाबासाहेब गायकवाड साहेब म्हणले, अजून सगळेजण म्हणले की आपण महाराष्ट्र आपल्या आसेगावच्या सर्कलमध्ये उत्तर देण्याचं काम केलं. माझ्यावर पाच वेळेस त्यांनी आरोप केले. पाच वेळेस आरोप केल्यानंतर सुद्धा मी आठ दिवस थांबलो. आणि निश्चित समजा तुमच्यावर सातत्यानं सगळेजण आरोप करीत असतील काही मंडळी आणि आपण जर शांत बसलो तर निश्चित तुम्हाला ते आरोप मान्य होतात, असं होतंय. त्यामुळे साहेब मी कोणाचा अपमान करायचा, कोणाचा तिथं द्वेष करायचा म्हणून तिथं उत्तर दिलं नाही, तर मी माझ्या बाबतीत माझं जे काही सत्य गोष्ट होती ती सांगण्याच्या प्रयत्नातून ही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आज आपण बघत असतात की समजा निवडणुका लागल्यात, निवडणुका लागल्यात म्हणून फक्त राजकारण करणारे आपण कार्यकर्ते आहेत का? एखादी मीटिंग तुम्ही मयूर मंगल कार्यालयासमोर घेतली आणि एखादी मीटिंग मयूर मंगल कार्यालयात घेतली म्हणून होत नाही. आमची एक पाच वर्षापासून सात वर्षापासून सातत्यानं मयूर मंगल कार्यालय बुकच आहे.